नमस्कार मंडळी, आमच्या चॅनल नाव आहे निशा अँड मम्मी रेसिपी.
रेसिपी.
तर आज आमचा लुक बघा, मी नॉर्मल सिंपल ड्रेस घातलेला आहे आणि मम्मी किती छान दिसतीये.
माझा बघा कसा लुक आहे.
तर तुम्हाला कदाचित वाटत असेल का आज एवढी साडी ही लगबग काय, आता मी आधी नंतर सांगते तुम्हाला, आधी मी सगळ्यांचा लुक दाखवते. दीदी ये, ही माझी दीदी,
बघा माझा लुक.
माझी काकू, माझी लहान काकू आहे ही, मम्मीची जाऊबाई
म्हणजे जवळ सगळ्यात लहान पाच नंबर लास्ट.
रोहिणी. ही रोहिणीला रोहिणीला तुम्ही पाहिलंच असेल, दीदीची जाऊबाई लहान, मामी. तर बरेचसे पाहुणे अजून आवडताय, मी नंतर तुम्हाला लुक दिसेलच. आज ह्या सगळ्या आम्ही साड्या का घातल्या, तयार का झालेलो आहे तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर आज उद्या तर फंक्शन आहेच, तुम्हाला उद्या ते दिसेलच. आज एक हौस होती आमची का आता घरात पुढे फंक्शन नाही, लग्न नाही, हो ना दीदी?
हो ना, म्हणून आम्हाला सगळ्यांना एन्जॉय.
तर म्हटलं चला एक हा, म्हणून मग आम्हाला नाच डान्स आवडतोच, तुम्हाला माहितीच आहे. तर आज आम्ही डीजे ठेवलेला आहे, तर आम्ही आता आज सगळे नाचणार आहोत, मस्त मन सोक्त. आणि आता सगळे पाहुणे येत आहे, अजून माझे काका ते पण आहे रस्त्यातच आहे, ते सगळे दिसेल तुम्हाला, मी सगळ्यांना दाखवेल. भेटू नेक्स्ट.
चलो
तर हे बघा मस्त इथे मंडप झालेला आहे तयार.
निघाले.
हे बघा आपल्या घरासमोर मंडप तयार झालेला आहे. इकडे मम्मी बसली, आता सगळे पाहुणे येत आहे, हळूहळू सगळे बसलो आहोत आम्ही. जीजू आणि हे इकडे आज यांनी शेरवानी घातलेली आहे, मस्त चमकताय ते पण. आणि इकडे हा माझ्या काकांचा मुलगा आहे दोन नंबरचे, आणि हा तीन नंबरचा दिनेश. तर हे छोटे काकांचा मुलगा चिकू.
Jazz in the mix.
तू है जन।
असं तिरकच घेतलं. हा. तर मी तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देते. सगळ्यात पहिले आता तुम्ही तर बघितलं बर्थडे गर्ल इथे.
हाय.
तर माझ्या ह्या आत्या आहे. अं, तुम्ही समजून घ्या, कोणालाही कॅमेरा समोर यायची सवय नाहीये. तर अं, ह्या माझ्या काकू आहे, या लहान काकू आहे माझ्या.
सगळ्यात लहान.
हा, यांचं नाव कविता आहे. कविता काकू तुम्ही दीदीला पाहिलंय, दी- रोहिणीला माहितीच आहे, ह्या मामी माहिती आहे. ह्या मामी आहे मोठ्या. त्या बघा, त्यांना सगळे फॉरेनची पाटली म्हणतात, हे तुम्हाला माहितीच असेल. तर ह्या माझ्या तीन नंबरच्या काकू आहे.
हाय. चार नंबर.
चार नंबर प्रमिला काकू आहे.
चार प्रमिला नाव आहे.
तर इकडे अं, जे माझ्या काकांचे अं, मुलं आहे, अं, अं, चुलत काका माझे, म्हणजे माझे काका, साईड बंद कर.